निरोप समारंभाला यायला लागेल. मला सांगायचं काय, 10,000ला सगळे तयार आहेत, पण ॲक्च्युली 25व्या माळ्यावर इथं बसलेला एकही माणूस तयार होणार नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे? 1 लाख देतो म्हणलं तरी दे नाही, 2 लाख देतो तरी तो माणूस तयार होणार नाही. आता तिसरा प्रश्न, त्याच 25व्या माळ्यावर समोरच्या बिल्डिंगमध्ये 24व्या माळ्यापर्यंत आग लागल्या, 24वे माळे जळतायत आगीमध्ये, आणि 25व्या माळ्यामध्ये त्या समोरच्या फ्लॅटमध्ये तुमची मुलं, आई आणि वडील आहेत, आणि आता तिथं आग पोचणार आहे. आता किती लोक चालणार? फुकट का पैसे पाहिजेत? मला हेच सांगायचं आहे, त्या 25व्या माळ्यावर तिथं आग लागल्या, आपल्याला दिसतंय आपले आई वडील तिकडे अडकलेत, मुलं अडकलेत, तुम्ही रिस्क घेऊन चालणार आणि त्यांना वाचवायचा प्रयत्न करणार. पण तेच आई वडील आणि तीच मुलं मागच्या 10 वर्षापासून आर्थिक अडचणीमध्ये पण अडकलेत, तुम्हाला दिसत नाहीत. त्याच मुलांनी काहीतरी ड्रीम्स आहेत, त्यांना चांगलं एज्युकेशन पाहिजे. त्याच मिसेसला जिनं तुमच्याबरोबर खांद्याला खांदा देऊन काम केलं, किती वेळा तिला तिच्या काय अपेक्षा नाहीत का, आईवडिलांच्या काय अपेक्षा नाहीत का, त्यांना तुम्ही वाऱ्यावर सोडून या जगातला सर्वात म्हणजे इथं जेंट्स लोक असतील, लेडीज, आपण स्वतःसाठी सेल्फिश आहे लक्षात ठेवा. पण ज्या दिवशी तुम्ही फॅमिलीसाठी काम कराल ना, हे सगळ्या अचिव्हमेंट ज्यावेळी डोक्यात कुणासाठी काम करायचं आपल्याला, फॅमिलीसाठी करायचं आहे. दुसरं एक गोष्ट सांगतो, आज घरी जावा रात्री, बऱ्यापैकी आज जेवढी लेडीज आहेत, जेंट्स लोकांनी लेडीजसाठी सगळ्या टाळ्या वाजवा. आणि जेंट्स लोकांसाठी सांगतो, जेंट्स लोकांसाठी आज एखादा जेंट्स माणूस जर घरी जावा आणि रात्री 3:30चा गजर लावा. तुम्ही आता बाहेर गेला ना बाहेर, आणि दीपक फाळके सर म्हणले मी गोल्ड आहे गोल्ड, पानटपरीवाल्याला बोलतायत माझी रँक आहे गोल्ड आहे गोल्ड, ते कुणाला बोलतायत? पानटपरीवाल्याला. किंवा चहाच्या टपरीवर गेले, चहाच्या टपरीवाल्यासाठी दीपक फाळके गोल्ड आहे का सामान्य माणूस आहे हो? सामान्य माणूस, आम आदमी. दीपक फाळके आम आदमी. बाहेर इथनं हॉलमधनं बाहेर गेल्यावर मी सुद्धा कोण आहे, लोकांना काय देणं घेणं नाही. मी बाहेर गेल्यावर मी माझी फोर व्हीलर चालवताना जर टू व्हीलरवाला जरी कट मारून गेला ना, माझा कट बसला तरी तो थांबवून मला ओरडतो, काय दिसत नाही का तुला? कारण बाहेरच्या लोकांना मी कोण आहे? आम आदमी, लक्षात ठेवायचं. पण रात्री 3:30चा गजर लावायचा जेंट्स लोकांनी घरी गेल्यावर. किती वाजताचा? 3:30चा गजर लावा रात्री, आणि फक्त गाढ झोपलेल्या आपल्या आई वडील, मिसेस आणि मुलांच्याकडे बघा आणि एकच विचार करा, माझ्या आयुष्याचं उद्या काय बरं वाईट होतंय तर यांच्या लाईफचं काय?
अशी हसी मजाक येतो ना आता सगळ्यांना, आम्ही पण हसी मजाक सगळं करून बसलोय, पण ज्यावेळी हा प्रश्न रात्री 3:30ला उचल, तुम्ही बघा ना, रात्री सगळी गाढ झोपेत बसलेले असतात, तुमच्या विश्वासावर झोपलेत ती घरी, जेंट्स लोकांच्या. कुणाच्या विश्वासावर? काटा येईल रात्री अंगावर, उद्या जर माझं काही नाही की सगळे वाऱ्यावर जातील, लक्षात ठेवा. त्यामुळे काम करायचं आहे ते त्या गाढ झोपलेल्या आणि त्यांच्या आयुष्यासाठी काम करा. प्रत्येकजण 25, 30, 40 वर्षापर्यंत गेल्यानंतर एक सर्टन झोनला 50 नंतर तर लोक आहेत ना, मला वाटतं गौतम गायकवाड बघा किती वय आहे सर, 62ला पण माणूस अजून पॉझिटिव्ह आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे प्रत्येक माणसानं एक चेंज करण्यासाठी, म्हणजे ती जी झोपलेली लोक आहेत ना, ही तुमच्या विश्वासावर, त्यांच्यासाठी तुम्ही आम आदमी नाही, त्यांच्या जीवनाचा हिरो तुम्ही आहे, लक्षात ठेवा. जेवढी लोक झोप बसले तिथं, त्यामुळे ही एक ताकद आहे की मला सांगायचं नाही कुणी किती कमवले काय, सगळे बोलून गेले, ते त्यांची लाईफ चालल्या. पण जी नवीन लोक आहेत आणि जी जुनी लोक आहेत, कमी वेळेमध्ये जास्त पैसे कमवण्यासाठी आणि या इंडस्ट्रीमध्ये दुसरा कोणताही प्लॅटफॉर्म, बाहेर ब्युटी पार्लर.